जय सेवालाल, म तमारो हरिभाऊ राठोड। आज सोशल मीडिया पर एक सोलापुरेती एक माते फिरू मन श्रद्धांजलि देनाको की हरिभाऊ राठोड देहांत वेगो छ। पण म तो तमारे तो जीवन दिकारो छू, बोल रो छू तमारती। पण कदाचित मार हनु काई घडगो वेतो दुर्दैवेती, तो तम जरूर मार अंत्यविधि आते हनुमान वाटेच। म तमने विनंती करू छू की एकोणीस तारखेन मार अंत्यविधीचे करन एक लकडी फेकेन तम जरूर आओ। एक लकडी फेकेन तम जरूर आओ, कारण तम मारा अंत्यविधी आयज वाढो। आणि कोई आता रे न कोणी आयचे, सेनच आपण जाणं आगे वाळचं। पण असो काही पोट सुरू उस उसळत लोक असो काही तकलीफ वेरीच माती की ये मोर्चा ते कहा तकलीफ वेरी तमेन? ई गोरगरीबी असो मोर्चाचं तमासू छे। ई जेन आरक्षण कोणी मळो आरक्षण मळांदेर मोर्चाचा जो जे अनेक जो मागणी र उपरती कुणसे काही कशाही प्रकारे आपण विविध मागण्यासाठी ई जो बैठक लिहिते ते वर कुणसी लिखित स्वरूपाची चार तारखेला आपण दिले कोणी मुख्यमंत्री. परंतु अशा पद्धतीची आणि कारण आपण घणे प्रश्नचं रिझर्वेशन अँड प्रमोशन आपली पेंडिंगचं, તમારે રાજપૂત ભામટા હાલ નીકળે કોની, તમારે છપ્પર બંધ, તમારે કોણ કઈ વસંતરાવ નાईક महामंडळाने एक पिसा છે, તમારે इंटरचेंजेबल छ. असे अनेक प्रश्न जाते दाखलाचं विशेष म्हणजे हमार कर्नाटक आंध्रेवाळेना अभी जाते दाखला म्हणे पन्नास वर्षाची मध्ये करू छू. आता आज म्हणजे सबच्या वन वन भटकरेचं उन्हें स्कॉलरशिप मिळेल. देशेमाई प्रत्येकानं देशेमाई शंभर टक्के आरक्षणचं, बामण, बनिया, जैन, मारवाडी, शीख, ईसाई, मुसलमान सेन आरक्षणचं. पण हमार एक दस बारा लाख लोक जो मायग्रेट वे मेलेचं जो अनंत काळेती म्हणजे खरं म्हणजे एकोणीसशे बहात्तर नंतर दुष्काळ पडो वरी अंग स्वातंत्र्य म्हणून आपण जनाबी ओवडी काही मोठो आंदोलन वेगोतो आणि काटाकाटी वेगी ती जना आता लोक आमेले आंध्रे माहेर बी. तो ये नेवने असो ही मोर्चाचा तो ही मोर्चा का लोकून भारी झालो. सतरा तारखेर मोर्चा बार कॅन्सल करेल लागाय, नऊ तारखेर बी हनुजोगो, अब एकोणीस तारखेर मोर्चा छ वेवाळोचा मग केली असो डरेवाळो छेनी. आणि अशा पद्धतीची कोई मार कोई तो केलं हरिभाऊ राठोड जोडा मारो, भर चौकेम जोडा मारो. वाह, काही तज्ञ लोक छ वा, काही कमाल छ वाह. अरे जरा खान विचार करो, गेली चाळीस बेचाळीस वर्ष एकोणीसशे ब्याण्णव नंतर वंजारी बंजारी वाद होतो, वंजारी बंजारी वाद हाम छडायचा म छडायचा. अढाई टक्का आरक्षण मान्य शरद पवार देऊन होतो.
<coughs> सॉरी, वो तीन टक्का करेन लगायचो। अनेक प्रश्न देशेरे संविधान, देशेरे संसदेમાં तीन तास चर्चा बंजारा समाज किदो। प्रायव्हेट बिल लामेलो छू म। शेड्यूल ट्राईब आणि शेड्यूल कास्ट ने जो आरक्षण छ आपणी ना आमदार खासदार ना वो न को मळीय वो सुद्धा म प्रोविजन कर मेलो छू। आणि एक दन बूथ फॉर्म्युला कामी आवाचं આપણે आरक्षण होतीच મળ્યાવાचं। <coughs> मतलब माफ कर दूँ ये जो असे लकेवाय ना हे चिल्लर चिल्लर लोक म्हणजे नाम बी ले सकून पण एक माथेपुरी सोलापूर येते राजू चव्हाण नामेरो ही जो लकोच वर मग निषेध करू છું। अनेक लोक मला अनेक प्रकारची केले। मग તમને जो शंका आपण की भा ये जो नेतृत्व कोण करिय, मग सकल बंजारा समाज युवान में नेतृत्व देत नव्हतो, वो नेतृत्व कर रहे। हमार जतरा भी उपोषण करता छ वो नेतृत्व कर रहे। दुसरं बात मन केले ते अभिनंदन कसे रो, अभिनंदन कॅन्सल, आपण फक्त मोर्चाचं। आणि आजी काही તમારે શંકા હોય તમે વૈયક્તિક મને ફોન કરીને પૂછ શકો છો, તમે સુધારણા કરી શકો છો। परंतु जो युवा पिढी छ ओर तम समाज नुकसान मत करो। તમને તમારા માહિતી કોઈ વે તો મને કો તરી તમારા માહિતી કોણ હોશિયાર છે, કતરાક હોશિયાર છે, કતરાક ઓર અભ્યાસ છે, म्हणजे कळे तो नाही पण कोण नेतृत्व आपण मन काही तर नेतृत्व करेल। मन नेतृत्व कर લીધો, मग खासदार वेगो, मग आमदार वेगो, समाजेन मग एकत्र करना को संघटित कीधो, समाज एकत्र वे पूरे देश है। तम तो महाराष्ट्र बात करो जो देशे समाजेन एक संघ लायर कोशिश मारच જેથી તમારે કાંઈ આજે શંકા વે તો તમે મને જરૂર પૂછી શકો છો। પણ એક વાત નક્કી કે આપણે લેખી મળી સ્વયં एकोणीस तारखेनं होतो આવે છે। अगर एकोणीस अठरा तारखेताणी આપણે जर लेखी न दिली तो एकोणीस तारखेने हेच सरकारने निषेध करू। अगर लेखी देत नाही तो जरूर अभिनंदन आपण सेवन कर्या। आणि जत्रा बी हे આપણે काम किदे कामगिरी किदेचं उपोषण वगैरे किदेचं वनेर शहर आठ बावीस तेवीस लोक मग सत्कार जाहीर सत्कार करवायचो होता। वो माहिती एक दी लोक सोडन जेन आयर छे मार फोटो मत छापो वगैरे असे केवा वनेर फोटो मग काढून बघा दिनो समुद्रे माही वनेर फोटो करत छे म्हणा, वनेर फोटो ती कोई आरक्षण मिळावा छे आणि वनेर फोटो ती काही लोक आयवा छे। आता जेती जो काही के मन मार फोटो कारण एक मन कळरो कोणी मला एक प्रश्न पुछायचं તમને મોરચાથી काही जड जारो, તમને हरिभाऊ राठोड जड जारो છે કે मोर्चा जड जारो છે? आणि येर नंतर काही तर मोर्चा काढेच वा छे काही आणि मार वासू काही नवीन वाच, म तो मोर्चा मॅन छू. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ती सत्तावीस मोर्चा मग गणा दिनो, दर पाच जानेवारीनं मोर्चा काढो. बीच में मग सात आठ एक मोर्चा कोण गई तो આપણે जंतर मंतर दिल्लीन काढो. प्रत्येक वेळा कोणी संत शिरोमणी रामराव महाराज मोर्चा नतो तो जना તમને लाज कोणी वाटी? रामराव महाराज आरो तो आतो तो पण तम आहे कोणी जना તમે वर काही लाज कोणी वाटी? जना हीच प्रश्न मा मांडलो तो जना ते से सुते ते. आप समाज जागवोच तो वो वोर આપણે फायदो वे सकच. समाजे आपण सरकारे आपण दबाव नाक सकाचा मारा विश्वास छ. केनी जर नेतृत्व करेल वे તમને मार नेतृत्व चाहे नहीं, आओ नेतृत्व करो ने. તમે एकोणीस तारखेनं को भा म नेतृत्व करू છું, मग તમને नेतृत्व दे દઉં છું. नेतृत्व काही છે भाजीपालोचं नेतृत्व म्हणजे वटाण दे दे रो काम छ. वर वसू दी तप चार तप वेगेच हानू नेतृत्व तयार वे नाही. नेतृत्व तयार होईना काही पिढी जावचं जना नेतृत्व तयार व्हायचं समाजामध्ये. आणि તમને जर नेतृत्वच चार वे तो मग તમને दे દઉં છું. पण आप तो सध्या मग युवा नेतृत्व दे दे છું. वनेर मात्र वनेर मार्गदर्शन करतो रे છું. मग हमार से युवा पिढी करू છું, वनेर वासू करू છું, आगेर पिढी वासू करू છું. धन्यवाद. जय सेवालाल. जरूर आओ एकोणीस तारीख, आझाद मैदान, मुंबई.